मध्ये जाऊयात. पवन गवई आपले प्रतिनिधी सोबत आहेत. अ, पवन, तिकडे अ, तासभर झालेला आहे, कसा प्रतिसाद मिळताना दिसतोय अकोल्यामध्ये?
अ, नक्कीच गुरु, देशाच्या उत्साहात गेल्या एक तासाभरापासून अकोला शहरातली या मतदान केंद्रावर अ, मतदान प्रक्रिया सुरू आहे. अ, नागरिकांचा जर प्र-, प्रतिसाद बघितला तर, अ, प्रतिसाद हा खूप चांगला आहे. अ, ढगाळ वातावरण जरी असलं त्यामुळे, अ, नागरिकांनी, अ, सकाळीच मतदानाचा कर्तव्य बजावण्यासाठी, अ, इथं आलेले आहेत. काही लोकप्रतिनिधीसुद्धा, अ, या मतदान केंद्रामध्ये आलेले आहेत. अ, आपण, अ, लोकप्रतिनिधींसोबतच, अ, बोलू. ज्येष्ठ नगरसेवक विजय अग्रवाल इथं, अ, सीताबाई कला आर्ट्स महाविद्यालयात या मतदान केंद्रावर पोहोचलेले आहेत. अ, काय भावना आहे की ढगाळ वातावरण आहे, अ, म, ती अकोल्याच्या लोकसभेला तिरंगी लढत आहे, हा गेम, अ, चेंजर कोण ठरणार आणि नेमकं, अ, तुम्हाला काय वाटते?
आज सर्वांना विनंती आहे की सगळ्यांनी मतदानाला यावं. वातावरण चांगलं आहे, उत्सवाचं वातावरण आहे आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि योग्य व्यक्तीला मतदान करावं अशी त्यांना विनंती आहे.
आपल्यासोबत, अ, तरुणी पण आहेत जे मतदानाचा हक्क सकाळी सकाळीच बजावत आहे, आपण त्यांच्याशी बोलू. अ, काय भावना आहेत ताई?
चांगल्याच आहे. I I request सगळ्यांनी मतदान करावं, यावं.
अ, काही ज्येष्ठ नागरिक पण आपल्यासोबत आहेत, अ, म, त्यांच्याशी पण आपण बातचीत करूया. काय सांगाल आजोबा, काय भावना आहेत?
सर सर्वांनी म मतदान करावं.
सकाळी सकाळी तुम्ही मतदानाला आले.
अर्थात काही अकोल्यामधल्या मतदारांच्या प्रतिक्रिया आपण बघितल्या.
भावना चांगला आहे.
थेट.